नमस्कार, मी Shital Saykar, day with डिलिशियसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी कशी बनवायची. त्यासाठी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, थोडीशी हळद, थोडी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा सब्जी मसाला आणि थोडंसं जिरं, थोडी आलं लसूण पेस्टसुद्धा ॲड केलेली आहे आणि बेसन पीठ ॲड केलेलं आहे. 3 ते 4 चम्मच ॲड केलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे. अजून पीठ ॲड केलेलं आहे मी. व्यवस्थित असं थिक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने असं छान बनवून घ्यायचे आहे. एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे, कारण आपण अगोदर त्याला स्टीम देणार आहे. गोल असे रोल बनवून घ्यायचे आहेत. कोथिंबीर वडी आपली बनलेली आहे. आता आपल्याला त्याला स्टीम द्यायचा आहे. त्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यात पाणी घेतलं आहे.
त्या भांड्याच्या वरती चाळण ठेवायची आहे, ज्यात आपण कोथिंबीर वडी ठेवलेली आहे आणि वरून एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनटं छान असं स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम झाल्यानंतर अशा व्यवस्थित शिजले का बघायचं आहे वड्या. मी जरा वेळ रिफ्रिजरेटरमध्ये ठेवल्या होत्या थंड होण्यासाठी. थंड झाल्याच्या नंतर त्या कट करून घ्यायच्या आहेत. मग त्याचे छोटे छोटे कट करायचे आहेत. गॅस पेटवायचा आहे. एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर छान अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, छान असं तेल तापलेलं आहे. गरम तेलामध्ये छान अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत, गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने वड्या बनवल्या तर एकदम कुरकुरीत वड्या होतात आणि चवीला पण छान लागतात. तुम्ही पण नक्की बनवून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने वड्या गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. छान अशा कुरकुरीत वड्या रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. Thank you for watching.